नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज बघा परत एकदा खूप माहितीपूर्वक असा व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. बऱ्याच जणांना असं वाटत असतं की ताई बऱ्याचशा सेवा सांगत असतात, बऱ्याचशा गोष्टी सांगत असतात, पण कोणत्या गोष्टी कधी कशा कोणत्या रूपात करायच्या, कोणत्या स्वरूपात करायच्या किंवा कोणत्या गोष्टी कोणत्या दिवसाला जास्ती महत्त्वाच्या ठरलेल्या असतात असं आपण बोलत असतो, पण त्या गोष्टी त्यावेळेस घडत नाही. पण तुम्हाला सांगू का, आपल्या कॅलेंडरनुसार किंवा आपल्या वर्षभरातल्या गोष्टीनुसार साडेतीन मुहूर्तापैकी एक असं आपण एक म्हणत असतो, ज्यामध्ये पाडवा येतो, अक्षय_तृतीया येते, त्याचबरोबर पुढे मग आपला जो दिवाळीचा पाडवा असतो. अशा पद्धतीने साडेतीन मुहूर्तातील एक मुहूर्त जो आता येणार आहे अक्षय_तृतीया, आणि हा खूप मोठा असा मानाचा दिवस मानला जातो, कारण या दिवसाला खूप मोठं असं आपण म्हणू शकतो की असं मानलेलं आहे की या दिवशी आपण आपल्या पितरांची सेवा, आपण आपल्या कुलदेवतांची सेवा, आपल्या कुळाचार ह्या करत असतो आणि आपल्या जीवनात ज्या काही यश, सुख, समृद्धी सगळ्या ज्या गोष्टी आहेत ज्याच्यामध्ये आपल्याला वाढ हवी आहे त्यासाठी आपण या दिवशी आपल्या कुलदेवतांचं, पितरांचं पूजन किंवा त्यांचं स्मरण करतो. सगळ्यात महत्त्वाचं, ह्या दिवशी ह्यांना मान का द्यायचा, तर आपल्या येथील पुढच्या आयुष्यात सगळ्या गोष्टी सविस्तर आणि व्यवस्थित पार पडाव्या म्हणून. नवीन वर्षात जसं त्यांच्या मुलांची लग्न होतात, नवीन वर्षात काही नवीन गोष्टी केल्या जातात, कोणाला घर, गाडी किंवा काही घ्यायचं असेल तर अक्षय_तृतीया हा मुहूर्त खूप शुभ मानला जातो आणि तोच अक्षय_तृतीयाचा मुहूर्त जो आहे तो ह्या महिन्यात तीस तारखेला आलेला आहे. आणि या दिवशी तुम्हाला एक खूप महत्त्वाची सेवा शंभर नाही एकशे एक टक्का करायची आहे, ती मी तुम्हाला सांगणार आहे, जी म्हणजे खूप प्रभावित आहे. आणि त्याचबरोबर मी असं म्हणेल की तुमच्या घरात जर का तुम्हाला वाटत असेल की ही गोष्ट माझ्या घरातून संपू नये, त्या गोष्टीसाठी तुम्हाला ही सेवा करायची आहे. आणि कुठल्या गोष्टी संपाव्यात किंवा त्या त्या निघून जाव्यात त्यासाठी सुद्धा तुम्हाला ही सेवा करायची आहे. व्हिडिओ आजचा छोटाच करणार आहे, जास्ती मोठा करणार नाही, पण माहिती संपूर्ण सांगणार आहे. बघा, येत्या पुढच्या तीस एप्रिल दोन हजार पंचवीसला अक्षय_तृतीया आहे, शुभ मुहूर्त आहे आणि या दिवशी अक्षय कलशाची पूजन आपल्याला, अक्षय कलशाचं पूजन आपल्याला करावं लागतं. अक्षय कलश म्हणजे काय, तर अक्षय पात्र. अक्षय म्हणजे काय, तर ज्याचा कधीही क्षय होत नाही, जे कधीही संपत नाही. त्याचबरोबर आपल्या घरात सुख, समृद्धी, त्याचबरोबर आनंद हे कधीच आपल्याला संपावंसं नाही वाटत. असं वाटतं की कायम आपलं घर अगदी हसतं खेळतं राहावं. त्याचबरोबर आपल्याला वाटतं की घरातील वाद विवाद, तंटा, एकमेकांमधले भेदभाव, एकमेकांमधले तिरस्कार या सगळ्या गोष्टी आपल्या निघून जाव्यात. त्यासाठी ही सेवा शंभर टक्के आपल्या घरात अक्षय_तृतीयाच्या दिवशी आपल्याला करायची आहे. आपण कराकेळीचं पूजन करतो, कराकेळीच्या पूजनाबरोबर आपल्याला ह्या कलशाची सुद्धा स्थापना करायची आहे. बरं आहे, कोणतं कलश घ्यायचं, काय घ्यायचं हे सगळं मी तुम्हाला सांगणार आहे. आपल्याकडे ती कलश, ते जे स्पेसिफिक अक्षय पात्राचं कलश आहे ते मिळतंच, पण ही सेवा नक्की काय करायची, कशी करायची मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. परत तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये मी करून दाखवणार आहे. बघा, यामध्ये एक कलश असतं ज्याला शुभमंगल कलश किंवा शुभ कलश असं म्हटलं जातं, ज्यामध्ये आपल्या घरातल्या ज्या काही नकारात्मक गोष्टी आहेत त्या निघून जाव्यात म्हणून त्यासाठी खडे मीठ घेतलं जातं.
आपल्या घरात सुख, समृद्धी, आनंद, भरभराट ह्या सगळी याव्यात म्हणून आपल्याकडे त्यासाठी घेतलेले जे साहित्य असतात ते म्हणजे गोमती चक्र, कवडी, त्याचबरोबर त्यासाठी घेतलेलं जा जातं बघा गोमती चक्र, कवडी घेतली जाते, हळकुंड घेतली जाते, त्याचबरोबर दालचिनी घेतली जाते आणि एक लघु नारळ घेतलं जातं आणि कमळगट्टाचं बी घेतलं जातं. हे फक्त एक एकच घ्यायचं आहे तुम्हाला, जास्ती नाही, एक एकच घेतलं तरीही चालेल. त्याचनंतर याला एखादा लाल कापड तुम्हाला घ्यायचं आहे, लाल रंगाचं कापड तुम्हाला घ्यायचं आहे किंवा लाल रंगाची पोटली घेतली तरीही चालेल, लाल रंगाचं कापड घेतलं तरीही चालेल. यामध्ये ह्या सगळ्या वस्तू एका तुम्हाला एका हातामध्ये घ्यायच्या आहेत. या सगळ्या वस्तू तुम्हाला एका हातात घ्यायच्या आहेत. त्यावर ओम श्री महालक्ष्मी नमः किंवा सगळ्यात महत्त्वाचा कमलात्मक मंत्र ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालय प्र प्रसिद्ध प्रसिद्ध ओम श्रीम ह्रीम श्रीम महालक्ष्मी नमः, ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालय प्रसिद्ध प्रसिद्ध ओम श्रीम ह्रीम श्रीम महालक्ष्मी नमः या कमलात्मक मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. एकशे आठ वेळा हा मंत्र कमलात्मक मंत्र, तुम्हा तुम्ही शब्दाने समजून घ्या कमलात्मक मंत्र, कारण हा जो मंत्र आहे महालक्ष्मीच्या बीज मंत्रानंतरचा मंत्र आहे. महालक्ष्मीचा बीज मंत्र कोणता आहे? श्रीम. ओम श्रीम नमः, ओम श्रीम नमः असंही म्हणू शकता, श्रीमही म्हणू शकता. त्यापेक्षा ओम श्रीम नमः जास्ती प्रभावी येतं, कारण तिथे रिस्पेक्टफुली आपल्या महालक्ष्मीचं स्मरण केलं जातं. आणि त्यानंतर कमलात्मक मंत्र त्याच्यासाठी सांगितलं जातं. म्हणून हा कमलात्मक मंत्र तुम्हाला एकशे आठ वेळा हातात ह्या वस्तू घेऊन पूजन करायचे आहे किंवा पोटलीमध्ये ठेवून सुद्धा तुम्ही पूजन करू शकता. त्यानंतर ह्या पोटलीमध्ये ह्या सगळ्या वस्तू घालायच्या, त्या वस्तू सगळ्या त्या कलशात टाकायच्या. वरतून तुम्हाला अखंड तांदूळ घालायचे आहेत. तांदूळ नाही घालायचे, जवस घालू शकता, जवस नाही घालायचे गहू घालू शकता. तुम्हाला कुठलंही धान्य अखंड असेल ते धान्य तुम्हाला घालायचं. अगदी हिरवे मूगही घालतात बरेच जण, पण जवसाला, गव्हाला आणि तांदळाला जास्ती महत्त्व आहे. ते तुम्हाला भरून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यावर एक ताटली ठेवायची आहे आणि त्यावर लक्ष्मी माताचे लक्ष्मी माताचं स्थापना, त्याच्यावर लक्ष्मी माताची स्थापना करायची आहे. म्हणजे लक्ष्मी माताची मूर्ती तिथे स्थापित करायची आहे. थोडंसं तिच्या पा पायावर सोळा वेळा कुंकुमार्चन करायचं आहे आणि तुमची सेवा संपन्न करायची आहे. ही सेवा जेव्हा तुम्ही करत आहात त्यावेळेस तुम्हाला लक्ष्मी मातेच्या स्मरणासाठी महालक्ष्मी अष्टक, महालक्ष्मी स्तोत्र, श्री सूक्त, त्याचबरोबर विष्णू सहस्त्रनाम, पुरुष सूक्त यापैकी कोणत्याही दोन गोष्टी म्हणायच्या आहेत. म्हणजे विष्णू भगवानांच्यासाठी एखादी एक विष्णू सहस्त्रनाम, विष्णू सहस्त्रनामावली, पुरुष सूक्त, व्यंकटेश स्तोत्र काहीही एक घेऊ शकता. आणि माता लक्ष्मीसाठी लक्ष्मी स्तोत्र, लक्ष्मी अष्टक, श्री सूक्त काहीही एक घेऊ शकता. म्हणजे दोन्हीकडचं तुम्हाला एक एक घ्यायचं, म्हणजे एक विष्णू भगवानांची सेवा आणि एक माता लक्ष्मीची सेवा, अशा तुम्हाला दोन गोष्टी घ्यायच्या आहेत.
त्यानंतर हा कलश समोर ठेवून तुम्हाला तुमच्या घरातील जी काही निगेटिव्हिटी आहे ती निघून जाण्यासाठी तुम्हाला ह्या दिवशी एक तुम्हाला असं करायचं की एक नारळ घ्यायचा आहे, तो नारळ पूर्ण घरात फिरवायचा आणि घराच्या बाहेर तो टाकून द्यायचा. ही सगळी गोष्ट जी आहे ही ह्या दिवसाला अक्षय म्हणजे आपल्या घरातली पॉझिटिव्हिटीची लेवल इन्क्रीज करायची आहे, निगेटिव्हिटी खाली करायची आहे. घरात वाद, तंटे, एकमेकांमधला दुरावा हा खूप नकारात्मक असतो. नकारात्मक शक्तींपेक्षा ह्या गोष्टी नकारात्मक असतात. एकमेकांची तोंडं इकडं तिकडं झालेली ह्या गोष्टी खूप नकारात्मक असतात. त्याचबरोबर तुम्हाला तुमच्या घरातलं सुख, समृद्धी, चांगल्या गोष्टी ह्या वाढवायच्या आहेत. त्यामुळे घरातली जी काही नकारात्मकता आहे कानोकोपऱ्यापासून ती घेऊन बाहेर तो नारळ घेऊन तो टाकून द्यायचा. त्यानंतर ही जी कलशातली सेवा आहे या कलशातलं तुम्हाला जे काही तुम्ही मीठ वगैरे घेतलेलं आहे दुसऱ्या दिवशी अक्षय तृतीया झाल्यावर दुसऱ्या दिवशी माता लक्ष्मीची मूर्ती जी आहे ती वेगळ्या ठिकाणी विराजमान करून किंवा तुमच्या देवघरात विराजमान करून बाकी सगळ्या ज्या वस्तू आहेत ती पोटली काढून ती पोटली काढून घ्यायची, कारण त्याच्यामध्ये साहित्य जे आहे ते अभिमंत्रित झालेले आहे. ती पोटली काढून मीठ आणि ज्या गोष्टी बाकीच्या आहेत त्या विसर्जन करून टाकायच्या आहेत. त्या विसर्जन करून टाकायच्या. आता तुम्ही म्हणाल तांदूळ घेतलंय, जवस घेतलंय, तर ते वेगळं ठेवून तुम्ही थोडंसं वेगळं काढून तुम्ही एखाद्या गोरगरिबाला सुद्धा ते दान करू शकता किंवा एखाद्या मंदिरात जाऊन सुद्धा ते ठेवू शकता. म्हणजे वरच्यावर वस्तू ज्या आहेत त्या काढून घ्यायच्या, पोटली काढून घ्यायची, खालचं मीठ वाहत्या पाण्यात टाकून द्यायचं किंवा एखाद्या झाडात वगैरे टाकून द्यायचं. अशा पद्धतीने ही सेवा ह्या अक्षय तृतीयाला झालीच पाहिजे, कारण याने आपल्या घरात जी सुख समृद्धी यायची असते ती येते आणि जी नकारात्मकता आहे, घरातला दूर घरातलं जे दुःख आहे ते निघून जातं आणि सुख लक्ष्मीच्या पावलाने आपल्या घरात येतं. तर अशाच पद्धतीच्या छान सेवा आणि वेगळ्या वेगळ्या ज्या सेवा असतात त्या आपण घेऊनच येत असतो. त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करायचं आहे आणि येत्या सगळ्या व्हिडिओजला छान असा सपोर्ट करायचा आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.